नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण सोलापूर जिल्ह्यातल्या akkalkot तालुक्यातल्या गौडगाव या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेलो आहोत. खरं तर गौडगावचं हे मंदिर आपण पाहतोय आणि या मंदिराच्या बाबतीत हे प्रसिद्ध मंदिर आहे श्री, आणि त्याच विषयी आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत आणि काय वैशिष्ट्य या मंदिराचं आहे आणि प्रसिद्ध म्हणजे नवसाला पावणारा श्री हनुमान म्हणून इथल्या मंदिराची ख्याती आहे. आपण त्याविषयी आता आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. खरं तर हा प्रवेशद्वार आहे आणि आता हे आजच्या अलीकडच्या काळातलं हे समोरचे जे बांधकाम आहे ते नवीन असल्याचं पाहायला मिळते. प्रवेशद्वार जे आहे, सुरुवातीचं जे प्रवेशद्वार आहे ते मोठं आहे सध्या, पण आतली परिस्थिती काय आहे, हनुमानाची मूर्ती नेमकी कशी आहे आणि त्याविषयी काय आख्यायिका आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर हे प्रशस्त असं हे मंदिर आहे. आल्यानंतर प्रसन्नता वाटतेच आणि खास करून सोलापूर जिल्ह्यातलं हे गौडगावचं जे श्री हनुमानाचं मंदिर आहे ते प्रसिद्ध आहे, राज्यभर प्रसिद्ध आहे आणि त्याचा इतिहास जो आहे तो आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतोय. सुरुवातीला हा जो दरवाजा आहे तो अतिशय छोटासा आहे, बांधकाम तसं दगडी आहे. आता हे मूळ बांधकाम आपण जे पाहतोय ते मूळ बांधकाम आहे आणि मूळ बांधकामाच्या शिखरावरतीच श्री हनुमानाची मूर्ती आपल्याला स्पष्ट दिसते. जुनी आणि प्राचीन असल्याचं त्या मूर्तीवरून आपल्याला पाहायला मिळते. दगडी बांधकाम आहे पूर्णतः. दरवाजा जो मात्र आहे तो साधारणपणे 3-3.5 फुटाचा आणि 3 बाय 2 फुटाचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण आता या दरवाजातून आतमध्ये प्रवेश करूया. आतली मंदिरातली परिस्थिती काय आहे, कसं मंदिर आहे आणि संबंधित या मंदिराविषयी आणखी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत पुजारी देखील असणार आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, या ठिकाणी येणारा जो भाविक असेल, भक्त असेल, त्याला हनुमानाचं दर्शन घ्यायचं म्हटलं तर अतिशय वाकूनच या ठिकाणी जावं लागतं. कारण सुरुवातीचा जो प्रवेशद्वार आपण पाहिलं तो मोठा आहे, परंतु हा जो प्रवेशद्वार आहे तो अतिशय छोटा असल्याचं पाहायला मिळतं. पण भाविक आणि भक्त जे आहे ते मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर आपण आतमध्ये प्रवेश करूयात. या आता या ठिकाणी आपण जो यज्ञकुंड पाहतोय त्या ठिकाणी अगरबत्ती, धूप आणि येणारे जे भाविक असतात ते श्रद्धेने या ठिकाणी चढवत असतात. आणि आता आपण मंदिरातली प्रशस्त अशी सुंदर आणि भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या हनुमानाची देखणी मूर्ती जी आहे ते आपण पाहणार आहोत. आणि इतिहास काय आहे नेमका या गौडगावच्या मारुतीचा आणि राज्यभर का प्रसिद्ध झाले ते हे आपण पुजाऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. हे मंदिर जुनं आहे, प्रशस्त आहे, दगडी बांधकामामध्ये केलेलं आहे.
आणि सुरुवातीला मी जसं म्हटलं होतं की तो जो दरवाजा आहे तो सुद्धा साधारणपणे 3 बाय 2च्या आकारातला आहे. 3 म्हणजे 1.5 फूट, 3 बाय 1.5 फुटाचाच आहे. आणि हा सुद्धा जो दरवाजा आहे तो सुद्धा त्याच आकाराचा आहे. इथं सुद्धा दर्शनाला जायचं म्हटलं की अतिशय विनम्रपूर्वक आणि नम्रपूर्वकच आतमध्ये प्रवेश करावा लागतो. तर आपण आता या ठिकाणी या मंदिरातील असलेल्या श्री हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन आपण घेतोय आणि पुजारी जे आहेत त्यांच्याकडनं आपण हे सगळं जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. जय श्रीराम. काय सांगाल नेमकी या मागची आख्यायिका काय आहे आणि मूर्तीविषयी अगोदर आम्हाला सांगा.
समर्थ रामदास स्वामींनी 16व्या शतकामध्ये स्थापित केलेले हेमाडपंथी श्री जागृत maruti देवस्थान, गौडगाव बुद्रुक, तालुका akkalkot, जिल्हा सोलापूर. ह्या मारुतीला एक शेंडी आहे आणि शेपूट जे आहे पुरा शरीरमय आहे. म्हणजे यांचा अर्थ असा होतो की संकटमोचन कवच असल्यासारखा आहे पूर्णपणे शेपटीचा आणि डोळा एकच आहे. एक गदाधारी आहे maruti आणि पायाखाली जे निळा डोंगर आहे ते शनिवृत्ती राक्षस प्रवृत्ती त्यांनी जे नाश केलेलं आहे त्याची प्रतीक आहे. म्हणजे सगळं दृष्टीशक्ती आपल्या पायाखाली ठेवलेलं आहे. बाजूला शिवलिंग आहे, शंकराचा 11वा रुद्रावतार maruti आहे आणि पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे सगळे. आणि ते मेन गाभारा आहे व प्रवेशद्वार आहे ते सुद्धा लहान आहे, म्हणजे कुणी आलं तरी नम्रपणे यावं अशी व्याख्या आहे. आणि 11 मंगळवार किंवा 11 शनिवार केल्याने आपली शनीपीडा दूर होतो आणि मानसिक समाधान मिळतो. आणि दर शनिवारी अन्नछत्र चालू असतंय. दर शनी कमीत कमी 10 ते 20 हजार भक्तजन इथं दर्शन घेतात आणि जे भक्त आलेले आहेत जास्तीत जास्त भक्तांची मनोकामना पूर्ण झालेली आहे.
आता खरं तर राज्यभरात गौडगावचा maruti किंवा हनुमान मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. अशा काही गोष्टी सांगता येतील का? आता तुम्ही जसा उल्लेख केलात की अनेक भक्तांच्या मनोकामना ज्या आहेत त्या या ठिकाणी आल्यानंतर श्री हनुमानाच्या चरणी लीन झाल्यानंतर पूर्ण झालेल्या आहेत. अशा काही एक दोन घटना सांगता येतील का?
हो, जी काही लोकांनी नोकरीसाठी मागून घेतले होते पोलीस भरती म्हणून, ते मग शनिवारी दर शनिवारी 7 वाजता यायचे इथं. त्यांनी म्हणलं की आपल्या ह्यांच्यामध्ये कमीत कमी त्यांनी 10 जण मित्रजण येत होते. त्यांनी म्हणले आपले पुढच्या वेळेला पोलीस भरती होणार आहे, त्यासाठी आपलं जर पोलीस भरती झालं तर परत आम्ही 11 करणार आहे असं जे म्हणले. त्यांच्यामध्ये 10 मधले कमीत कमी 5-6 जणांचे पोलीस भरती झालेलं आहे. आणि ज्यांना म्हणजे कुठल्याही प्रकारात संकट आलेलं आहे, ते म्हणा लग्नाचं म्हणा किंवा मुलांचं कुठलं पण असू द्या, जास्तीत जास्त लोकांचं काम झालेलं आहे इथं.
तर सुरुवातीला तुम्ही तुमचं नाव सांगायचं राहून गेलं, ते सांगा. म्हणजे
मी ज्ञानेश्वर नागेश फुलारे, श्री जागृत maruti देवस्थान मुख्य पुजारी.
तर आपण आता सगळे गौडगावच्या या श्री हनुमान मंदिरातली महती आख्यायिका आपण आता ऐकलेली आहे. खरं तर रामायणामध्ये प्रभू श्रीरामांच्या बाजूनं हनुमान त्या रथांवरती विराजमान होते किंवा इतर कुठल्याही संकटकाळी किंवा ह्याच्यावरती असेल तर या ठिकाणी हनुमान जे आहेत ते संकटमोचक म्हणून ओळखले जातात. आणि गौडगाव खास करून akkalkot तालुक्यातील हे जे स्थान आहे श्री हनुमानाचं ते राज्यभर प्रसिद्ध आहे. ते यासाठीच की अनेक भक्तांची मनोकामना या ठिकाणी आत्ताच श्रींच्या पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आहे. आणि खास करून आता शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक देवदेवतांची एक अशी वार्षिक सण किंवा उत्सव मोठ्या प्रमाणात होत असतो. आता राज्यातील भक्तांना माहीतच असेल, पण जे आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहेत त्यांच्यासाठी हा सण उत्सव इथल्या गौडगावच्या मारुतीचा कधी असतो, काय असतो आणि किती दिवस असतो, कशा पद्धतीनं चालतो?
म्हणजे दरवर्षी हनुमान जन्मोत्सव या दिवशी मोठ्या प्रमाणात आपले सण साजरा करतो. त्यावेळी पाळणाच कार्यक्रम असतोय, होम हवन, नवग्रह पूजा आणि पालखी मिरवणूक हे. आणि गेल्या वेळेला हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी पण केलेलं आहे आम्ही.
तर अशा पद्धतीनं आता आपण गौडगाव येथील जागृत श्री हनुमान मंदिराच्या या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि आपण वैशिष्ट्य पाहायचं म्हटलं तर हे सगळं जुळं मंदिर जे आहे ते हेमाडपंथी आहे आणि श्री श्री रामदास स्वामींनी या ठिकाणी या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. राज्यभरातून भाविक येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे दोन दरवाजे आहेत ते आत्ता सांगितल्याप्रमाणे, कारण कुठल्याही देवळात किंवा मंदिरात जायचं असेल, देवापुढे लीन व्हायचं असेल तर निश्चितपणानं विनम्रता अंगी असावी लागते आणि त्यानंतर देव पावतो. राज्यभरात या हनुमान मंदिराची महती आहे. आता आज आपण या हनुमान मंदिराला भेट दिलेली आहे, दर्शन सुद्धा घेतलेलं आहे.
आणि भक्तांना राहण्यासाठी भक्त निवास सुद्धा सोय आहे.
आता जसं वर्षभर आता राज्यभर कीर्ती पसरत आहे त्यानुसार ट्रस्टच्या वतीनं वेगवेगळ्या सुविधा, भक्तांसाठी राहण्याची सोय, वेगवेगळ्या सुविधा देण्याचा या ठिकाणी आता चांगला प्रयत्न सुरू झालेला आहे.
भक्त निवास सुद्धा आहे.
त्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणी तुम्ही आला तर श्री मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर निश्चितपणानं एक मनामध्ये चांगली आणि भावना जी आहे दर्शनानं या ठिकाणी निर्माण होते. akkalkotपासून अवघ्या 21-13 किलोमीटरवरती अंतरावरती हे तीर्थक्षेत्र आहे, हनुमानाचं मंदिर आहे.
13 किलोमीटर.
धन्यवाद, आपण याबद्दल माहिती दिली. कॅमेरा पर्सन प्रथमेशसह मी रमेश शिरसट, गौडगाव.
Live Maharashtra zone.